उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे महानगरपालिकेच्या वतीने मोठ्या थकबाकीदारांकडे महापालिकेच्या वतीने ढोल वाजवून कर वसुली केली जात आहे. करदात्यांकडे सुमारे शंभर कोटीच्या वर थकबाकी आहे. सुमारे दहा ते पंधरा वर्षापासून या करदात्यांकडे मोठ्या प्रमाणात करबाकी आहे. अशा करदात्यांवर आता महापालिका प्रशासनाने कठोर कारवाईचा निर्णय घेतला आहे. महापालिकेच्या वतीने तेरा पथकेची नियुक्ती करण्यात आली असून विविध भागांमध्ये जाऊन वसुली केली जात आहे. वारंवार नोटिसा बजावून देखील करदाते कुठल्याही पद्धतीचा कर भरत नसल्याने अखेर महापालिकेने ढोल वाजवून कर वसुली करत आहे. ज्यांनी कर भरला नाही अशा मालमत्तावर सील करण्यात येत आहे.
आणि आणि आज काय केलं आहे आपण?
माझं नाव रवी किरण प्रकाश पाटकरी, माझ्यासोबत आहेत मधुकर निकुंबे, जे मालमत्ता कर अधीक्षक आहेत. माननीय आयुक्त साहेब यांचे आदेश आहेत आम्हाला की लोक जर आता घरपट्टी भरतच नसतील, आम्ही यांना नोटिसा दिलेल्या आहेत, वारंवार सांगितलेलं आहे की तुम्ही घरपट्टी भरा, पाणीपट्टी भरा, पण असे बरेचसे थकबाकीदार आहेत जे दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले त्यांच्याकडे थकबाकी पेंडिंग आहे. तसंच आज देवपूर गल्ली नंबर दहा येथे आले असतात, गुजराती म्हणून आहे, आपलं मारवाडी खंड खंडेलवाल म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे आमचे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार थकबाकी बाकी आहे. मागच्या दहा वर्षापासूनची थकबाकी बाकी आहे, त्यांनी भरली नाही. आज त्यांच्या सगळ्या दुकानं आम्ही सील केलेले आहे, त्यांच्या घरासमोर ढोल वाजवलेला आहे. आणि आम्ही सगळ्या धुळेकर जनतेला आवाहन करतो, अशी नामुष्की तुमच्यावर येऊ देऊ नका. आम्हाला काय हौस नाही आहे, पण अशी नामुष्की तुमच्यावर येऊ देऊ नका. प्रशासनाला वसुली करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांचे आदेश आहे, जे जे थकबाकी भरणार नाही आम्ही त्यांच्या घरी जाणार, दिवसभर थांबणार, ढोल वाजवणार आणि वसुली करणार. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.